वरुर बुद्रुक येथे अवैध वाळू तस्करीवर शेवगाव पोलिसांची कारवाई, पाच लाख पंधरा हजारांचा मुद्देमाल जप्त. शेवगाव तालुक्यातील वरुर बुद्रुक येथील नंदिनी नदीपात्रात अवैध वाळू वाहतूक करणाऱ्यांवर शेवगाव पोलिसांनी मोठी कारवाई करत एकूण पाच लाख पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. ही कारवाई दिनांक चार जुलै दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी करण्यात आली. पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तात्काळ पोलीस पथकाला सूचना देऊन घटनास्थळी पाठवले. Police head constable Netaji Markad यांनी पंचासह नंदिनी नदीपात्रात धाव घेतली असता त्यांना ट्रॅक्टर व ट्रॉलीद्वारे बेकायदेशीर वाळूची वाहतूक होत असल्याचे निदर्शनास आले. पोलिसांनी छापा टाकताच ट्रॅक्टर चालक पळून गेला. मात्र घटनास्थळी उभा असलेल्या इसमास ताब्यात घेऊन विचारणा केली असता त्याने आपले नाव प्रफुल्ल भागवत झिरपे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे कोणताही अधिकृत परवाना नसल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी खालील मुद्देमाल जप्त केला. विना नंबरचा निळा स्वराज ट्रॅक्टर पाच लाख रुपये, विना नंबरची डम्पिंग ट्रॉली दहा हजार रुपये, अंदाजे एक ब्रास वाळू पाच हजार रुपये, एकूण जप्त मुद्देमाल पाच लाख पंधरा हजार रुपये. या प्रकरणी प्रफुल्ल झिरपे व अज्ञात चालकाविरुद्ध पोलीस नाईक संपत खेडकर यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर क्रमांक पाचशे शहाऐंशी दोन हजार पंचवीस अन्वये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसचे कलम तीनशे तीन आणि तीन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Santosh Mutkule, police sub inspector Bajirao Sanap, police sub inspector Vishal Lahane, police head constable Netaji Markad, police head police head constable Parshuram Nakade, police constable Bhagwan Sanap, police constable Sampat Khedkar, police constable Ishwar Berad, police constable Rahul Khedkar, police constable Arjun Mundhe तसेच दक्षिण मोबाईल सेलचे राहुल गुडू यांनी संयुक्तरित्या केली असून पुढील तपास police head constable Netaji Markad करत आहेत. पाथर्डी प्रतिनिधी अक्षय वायकर.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.